धर्मवीर या चित्रपटानंतर प्रसाद ओक पुन्हा एकदा सामाजिक विषयावर आधारित चित्रपटात झळकला आहे. यावेळी त्याच्यासोबत नागराज मंजुळे यांचा भाऊ भूषण मंजुळे महत्त्वाच्या भूमिकेत दिसला. रोज बाजार करून आपल्या कुटुंबाचा गाडा खेचणाऱ्या या लघु उद्योजकांच्या जीवनात राजकीय हस्तक्षेपामुळे घडणाऱ्या घटना आणि त्यानंतर होणारा उद्रेक आदी प्रसंग या चित्रपटातून समोर आणला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे पनवेलमधील प्रेक्षकांना कल्पना नसताना अचानक या चित्रपटाच्या मुख्य नायिकेचे या ठिकाणी आगमन घडवून आणण्यात आले होते. त्याचबरोबर या चित्रपटातील दोन्ही बालकलाकारांना देखील या ठिकाणी आमंत्रित करण्यात आले. रील स्टार या चित्रपट निर्मिती टीमचे पनवेल प्रतिनिधी म्हणून पत्रकार राज भंडारी आणि दीपक परुळेकर यांनी सदर आयोजन केले होते. यावेळी रील स्टार चित्रपटाची नायिका प्रसिद्ध अभिनेत्री उर्मिला जगताप हिच्यासोबत चित्रपट पाहण्याचा आनंद पनवेलमधील उपस्थित प्रेक्षकांना अनुभवता आला. प्रसाद ओक या चित्रपटात एका पत्रकाराची भूमिका साकारत असून प्रसिद्ध न्यायाधीशाच्या मृत्यूमागचं सत्य शोधण्याचा प्रयत्न करणारा तो पत्रकार म्हणून आपल्या कारकिर्दीतील सर्वोत्तम अभिनय सादर करत आहे. या चित्रपटाची एक विशेष खासियत म्हणजे साऊथचे प्रसिद्ध दिग्दर्शक सिम्मी रॉबिन यांनी दिग्दर्शन केले असून त्यांना मराठी आणि हिंदी भाषा अवगत नसतानाही त्यांनी मराठी चित्रपटासाठी आपले कौशल्य दाखवले आहे. या चित्रपटाच्या दिग्दर्शनासाठी नंदू आचरेकर यांचे विशेष सहकार्य लाभले. पनवेलमधील ओरायन मॉल येथे PVR cinema थिएटरमध्ये रील स्टार चित्रपटाच्या अभिनेत्रीसोबत चित्रपट पाहून तिच्याशी हितगुज साधण्याची संधी दिल्याबद्दल पनवेलमधील रसिक प्रेक्षकांनी पत्रकार राज भंडारी आणि दीपक परुळेकर यांचे विशेष आभार मानले.
खरंच पिक्चरने छान पकड धरली आहे. खूप सुंदर. सामान्य माणसांचं तर खरंच म्हणजे ही रिअल स्टोरी आहे सामान्य माणसाची. जबरदस्त पिक्चर, मला खूप आवडला.
आहे, तुम्ही सर्वांनी आवर्जून या. आणि खरंच मराठी जी सृष्टीतील जे काही पिक्चर्स आहेत, इतके मस्त आणि सुपर आहेत. आणि जी रील स्टारची ॲक्च्युली जी स्टोरी आहे ती खूप सुंदर आहे. आणि जे म्हणतो आपण सामान्य माणूस काय करू शकतो, त्याच्या हातामध्ये शक्ती आली तर तो खूप काही जसं मूवीमध्ये बोलला गेलं, सिस्टम बदलू शकतो. परफेक्टली ते खूप सुंदर प्रकारे दर्शवलं गेलं आहे. मी आणि माझ्या परिवारातर्फे सगळ्यांना मी सांगते की प्लीज आवर्जून या आणि हा मूवी बघा.
पात्र अगदी खरी वाटली आम्हाला, म्हणजे उठावंसच वाटलं नाही मध्ये पण, असं असं खिळवून टाकला पिक्चर. खूप छान ऍक्टिंग सगळ्यांचंच, सगळी पात्र जिवंत केली आणि हे असंच बाहेर घडतंय त्याबद्दल सगळं खरं खरं वाटलं आम्हाला. Thank you आणि सगळ्यांनी नक्की बघा हा पिक्चर, खूप आवडला.
Okay okay.
Natural action होती सगळ्यांची, जिवंत वाटलं होतं सगळं बघताना, खूप छान वाटलं असं.
हो, ॲक्च्युली असा पिक्चर होणं गरजेचंच आहे की खरंच हे जे भ्रष्टाचार आणि हे सगळं जे आहे हे या पिक्चरच्या माध्यमातून खरंच कुठेतरी थांबलं पाहिजे, हे असं आपल्या मनातून आपल्याला जाणवत आहे. आणि याच्या मागे जसे रिपोर्टर आहेत, काही भ्रष्ट पोलीस आहेत जे बऱ्यापैकी नाही आहेत आणि बऱ्यापैकी आहेत. तर हा कुठेतरी जे मुळापासून जे काही भ्रष्टगिरी आणि हे सगळं जे सुरू आहे याचं कुठेतरी आहे ना हे थांबलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
मराठी पिक्चर खूप छान होता. More movies need to come out like this, जे असे रिअल लाईफबद्दल लोकांबद्दल सांगतात. सो खूप छान वाटलं पिक्चर. अजून जास्तीत जास्त पिक्चर यांनी काढायला पाहिजे.
Really, it's exceptional film. Very, very, very nice film.
बहुत अच्छा फिल्म है, एकदम हटके फिल्म है, एकदम स्टोरी बहुत हटके है, तो बहुत अच्छा लगा, सबका काम बहुत अच्छा लगा.
And it is very appreciative that the Marathi producer is not producer that film. The producer is South. Another than Marathi.
जे काय वास्तव आहे ते पूर्णपणे पडद्यावर मांडलेलं आहे आणि नक्कीच इथून पुढे पण त्यांचे नवीन प्रोजेक्ट असतील त्याला त्यांना शुभेच्छा आणि खूपच सुंदर चित्र.
गरीब माणसाच्या हाल अपेष्टा जे होतात त्याच्यातून त्यांना किती न्याय मिळतो, त्यांनी केलेल्या न केलेल्या गुन्ह्याची पण त्यांना शिक्षा मिळाली जाते. तर ह्याच्यातून खूपच छान चित्रीकरण केलेलं आहे आणि असंच चित्रीकरण करत राहिले तर खरंच म्हणजे पुढे जाऊन खऱ्या आयुष्यामध्ये पण सुधारणा घडत जाते असं मला तर वाटतं.
खूप भारी वाटतंय की हा सिनेमा मराठी लोकांनी बनवलेला नाहीये. हा सिनेमा बनवलाय केरळच्या लोकांनी, ज्यांना मराठी हिंदी काहीच येत नाही. आपल्या म्हणजे अमराठी लोकांनी बनवलेला सिनेमा म्हणजे पहिल्यांदा मराठी इंडस्ट्रीमध्ये असं काही होतंय आणि ॲक्शन्स आहे, ड्रामा आहे, एक चांगला मेसेज लोकांपर्यंत पोहोचतोय. आणि तो रील स्टार म्हणजे एक केरळचा आणि महाराष्ट्राचं कोलॅबरेशन आहे. जसं रील स्टार सगळे कोलॅबरेशन हे खूप नाव हे खूप ऐकतो आपण, तसंच आपलं महाराष्ट्राचं आणि केरळचं कोलॅबरेशन आहे. आणि यातले जे कलाकार आहेत ते सगळे मराठी आहेत. प्रसाद ओक आहेत, मी आहे, मिलिंद शिंदे आहेत आणि बरेच भूषण मंजुळे आहे. असे बरेच मोठे मोठे कलाकारांनी यामध्ये काम केलंय. सो छान वाटतंय की प्रत्येक कलाकाराची एक इच्छा असते की आपण साऊथमध्ये जाऊन काम करूया. आमचं स्वप्न इथेच मुंबईत राहून पूर्ण झालंय, कारण तिकडचे लोक इथे येऊन काम करतायत आणि आम्हाला त्यांच्यासोबत काम करायला मिळालं म्हणजे आमची भाग्याची गोष्ट आहे. ट्विस्ट म्हणजे तुम्ही आल्यावर बघितल्यावर कळेलच तुम्हाला, पण पहिल्यांदा मराठी इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदा मराठी सिनेमात इतक्या फायटिंगचे सीन असे तुम्ही पहिल्यांदाच पाहिले असतील आणि खूप ॲप्रिशिएट करतायत कामाबाबतीत, फाईट सीन बाबतीत, कारण त्यांची अपेक्षाच ही आहे की साऊथच्या लोकांनी बनवलंय म्हटल्यावर फाईट वगैरे झालंच पाहिजे. ते एक आहे आणि खूप चांगला मेसेज या सिनेमातून लोकांपर्यंत बघायला मिळतो. सामान्य माणसाची असामान्य गोष्ट असा एक कॉन्सेप्ट आहे आपल्या सिनेमाचा. सो प्लीज या आणि कालच म्हणजे 14 नोव्हेंबरला हा सिनेमा रिलीज झाला आहे. तुमच्या मित्रमैत्रिणींना, फॅमिलीला घेऊन हा सिनेमा नक्की बघा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. प्लीज स्वप्न बघत राहा, थांबू नका. खूप गोष्टी येतात, अडचणी येतात, पण त्याला सामोरं जाण्याचं जे बळ असतं ते कुठून ना कुठून मिळत असतं. फक्त तुम्ही थकू नका, स्वप्न बघत राहा आणि पूर्ण करण्यासाठी झटत राहा.
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, पनवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.